उद्या 1 फेब्रुवारी माघ पौर्णिमा. आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, कोणताही शत्रू, पितृदोष, दारिद्र्य निघून जाईल. पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या रविवार माघ पौर्णिमा. आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, कोणताही शत्रू, पितृदोष, दारिद्र्य 2 दिवसात संपेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. उद्या आहे 1 फेब्रुवारी रविवार, वर्षातील सर्वात पवित्र आणि चमत्कारिक मानली जाणारी माघ पौर्णिमा. शास्त्रात म्हटलं आहे की माघ पौर्णिमा सर्व देववर्गातून पृथ्वीवर अवतरणार. उद्याची ही पौर्णिमा तुमच्या आयुष्यातील शेवटची दारिद्र्य पौर्णिमा ठरू शकते, कारण उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक अशी दुर्मिळ वस्तू टाकायची आहे जी तुमच्या शरीरावरील नकारात्मक ऊर्जा दूर करून टाकेलच. कुंडलीतील सर्वात भयंकर दोष म्हणजे पितृदोष आणि शत्रुपात संकट नष्ट करेल. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. केवळ 2 दिवसात तुम्हाला याचे चमत्कारिक रिझल्ट मिळणार आहेत. तुमचा कितीही मोठ्यातला मोठा शत्रू असू द्यात, तो तुमच्यासमोर नतमस्तक होईलच. घरात पैशांचा पाऊस पडेल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर जाईल. पण ती कोणती वस्तू आहे, ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यात कशी टाकायची आहे आणि कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे, हे सर्व मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सस्पेन्स ठेवा की ही वस्तू महागडी नाही, पण ती वस्तू वापरायची पद्धत अत्यंत गुप्त आहे, जो मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, माघ पौर्णिमा इतकी विशेष आहे की या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा विशेष या जगामध्ये विशेष हा दिवस असतो आणि तसेच या जगामध्ये म्हणजे हा ते पाण्यात असतो, याला माघ पौर्णिमा म्हणतात. या दिवशी माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न मुद्रेत असतात. जे भक्त उद्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करतात, त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. माघ महिन्यात केलेले दीपदान आणि स्नान हे अश्वमेध यज्ञाचे फळ देते. उद्या रविवार असल्याने सूर्यदेवाची कृपासुद्धा आपल्याला लाभणार आहे. यामुळे तुमचे आरोग्य सुधारते आणि आत्मबल वाढते. मुहूर्त नीट ऐका मित्रांनो. प्रारंभ 1 फेब्रुवारी 2026 सकाळी रविवार आणि स्नानाचा सर्वोत्तम काळ आहे 4:30 ते पहाटे 4:30 ते सकाळी 6:30, म्हणजेच जो ब्रह्ममुहूर्त. जर तुम्हाला या ब्रह्ममुहूर्तावर शक्य नसेल तर सकाळी 8 वाजेपर्यंत हे स्नान नक्की उरकून घ्या.
त्यांना असा प्रश्न पडतो की आमची प्रगती का थांबली आहे? भक्तांनो, याचे सर्वात मोठे कारण म्हणजे पितृदोष. जर तुमचे पितृ तृप्त नसतील तर घरात सदस्याची हानी होते, लक्ष्मी टिकत नाही, शत्रू विनाकारण त्रास देतात, घरामध्ये भांडण तंटा वाढते. उद्याची पौर्णिमा ही पितरांना तृप्त करण्यासाठी मोठी संधी आहे. आंघोळीच्या पाण्यात टाकायची ती एक वस्तू तुमच्या पितरांना शांती देते आणि त्यांचा आशीर्वाद देखील तुमच्या सर्व अडकलेले मार्ग मोकळे होतात आणि त्यांचा आशीर्वाद लाभतो. तुमचे शत्रू जे तुमच्या विरुद्ध कट रचतात, कटकारस्थान करतात, त्यांची बुद्धी भ्रष्ट होते आणि ते स्वतःहून शांत होतात. आता आपण वळूया मुख्य उपायाकडे. उद्या सकाळीच म्हणजे 1 फेब्रुवारीला सकाळी माघ पौर्णिमे दिवशी अंघोळ करताना एका तांब्यामध्ये पाणी घ्या. पण त्या पाण्यातील वस्तू टाकण्यापूर्वी तुम्हाला हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आहे. गंगेच्या यमुनेच्या गोदावरी सरस्वती असे मानले जाते की या मंत्रामुळे तुमच्या घरातील साधे पाणी हे गंगेसारखे पवित्र होते. पण त्या केवळ मंत्राने काम होणार नाही, तर त्या पाण्यात एक दुर्मिळ वस्तू टाकणे अनिवार्य आहे. ती वस्तू नकारात्मक ऊर्जेला शोषून घेते आणि तुमच्या शरीरातील 7 चक्रे जागृत करते. आता वेळ आली आहे त्या गुप्त वस्तूची, जी खुलासा करण्याची आहे. भक्तांनो, उद्या रविवार माघ पौर्णिमा आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचे आहे एक चिमूटभर पांढरे तीळ आणि एक छोटीशी सोन्याची वस्तू किंवा ती वस्तू असते ती म्हणजे सोन्याची अंगठी. अगदी तुम्ही पाण्यामध्ये नाही टाकली, नुसता स्पर्श करून काढणे आणि थोडेसे काळे मीठ, पांढरे तीळ हे विष्णूचे प्रतीक आहे. आणि मग या माघ महिन्यात तिळाला प्रचंड महत्त्व असते. हे पितृदोष नष्ट करतात आणि सोन्याचा स्पर्श म्हणजे सोन्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. सोन्याचा स्पर्श झालेले पाणी जेव्हा तुमच्या शरीरावरून जाते तेव्हा तुमच्यातील दारिद्र्य रेषा ही पुसली जाते. काळे मीठ आणि खडे मीठ हे सर्व प्रकारची नजर आहे आणि शत्रूची बाधा ही दोन्ही मीठ खेचून घेते. व्हिडिओ संपवण्यापूर्वी भक्तांनो एक गोष्ट मनापासून सांगू इच्छिते. पौर्णिमा म्हणजे काय? तर पौर्णिमा म्हणजे प्रकाशाचा विजय. अंधारात रात्री जेव्हा चंद्र पूर्ण तेजाने तेव्हा तो आपल्याला एकच संदेश देतो की परिस्थिती कितीही अंधारामुळे असली तरीही प्रकाशाची एक छोटीशी किरणसुद्धा तुम्हाला सर्व काही बदलून टाकू शकते. आपल्या आयुष्यात आलेल्या दारिद्र्य किंवा शत्रू म्हणजे केवळ एक अंधारी रात्र आहे, पण उद्याची माघ पौर्णिमा म्हणजे तुमच्या आयुष्याला तो प्रकाश आहे जो तुम्हाला सांगतोय की घाबरू नको, मी सोबत आहे. शास्त्र सांगते की नशिबात कितीही दुःख असलं तरी विधाता प्रत्येकाला नशीब बदलण्याची एक संधी नक्की देतो. कदाचित उद्याचा हा छोटासा उपाय, त्यासाठी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळी जगाचे सर्व दरवाजे तुमच्यासाठी बंद होतात त्यावेळी साक्षात स्वामी समर्थांचा दरवाजा तुमच्यासाठी हा कायम उघडलेला असतो. मित्रांनो, विश्वास ठेवा, कारण विश्वासातच देव आहे. तुमचा शत्रू तुमचे काहीच बिघडू शकणार नाही, कारण त्याचे रक्षण स्वतः काळ करतो. त्याला मारणारं कोणीच जन्माला आलेला नाही. उद्याचा विधी केवळ एक क्रिया म्हणून करू नका, तर आता माझे सर्व दुःख संपणार आहे या भावनेने करा. कारण तुमची भावना जितकी शुद्ध असेल तितकाच मोठा चमत्कार तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि शांती नांदो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देते मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.